श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्या भारतामध्ये दरवर्षी भगवान श्रीकृष्णांच्या जन्माचा उत्सव मोठ्या थाटामाटात आनंदात साजरा केला जातो. हा उत्सव साधारणतः 2 दिवसांचा असतो. पहिला दिवस असतो तो म्हणजे गोकुळाष्टमीचा आणि दुसरा दिवस असतो तो म्हणजे गोपाळकालेचा. गोकुळाष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला होता, तर या दिवशी जन्माचा उत्सव साजरा केला जातो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे गोपाळकालेच्या दिवशी जागोजागी दहीहंडीच्या उत्सवाचं आयोजन केलेलं असतं. दहीहंडी फोडून गोपाळकालेचा दिवस साजरा केला जातो. तर गोकुळाष्टमीनिमित्त भगवान श्रीकृष्णाच्या जन्माच्या उत्सवाच्या निमित्त बरेच लोक उपवास करतात. तर हा उपवास गोकुळाष्टमीच्या दिवशी करायचा असतो. तर गोकुळाष्टमीचा उपवास कसा करायचा याबद्दलची माहिती तुम्हाला असेल, पण गोकुळाष्टमीचा उपवास नेमका कधी सोडायचा, कसा सोडायचा याबद्दलची माहिती बऱ्याच जणांना नसणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गोकुळाष्टमीचा उपवास नेमका कसा सोडायचा याबद्दलची माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय श्री राधाकृष्ण असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी श्रावण महिन्यात गोकुळाष्टमी साजरी केली जाते. श्रावण महिन्यात भगवान श्रीकृष्णांचा अष्टमी तिथीला जन्म झाला होता. तर या वर्षीची गोकुळाष्टमी 15 ऑगस्ट 2025 रोजी म्हणजे आज आहे आणि उद्या गोपाळकाला आहे. तर जन्माष्टमीच्या दिवशी उपवास करायचा असतो. हा एक खूप महत्त्वाचा उपवास असतो. गोकुळाष्टमीचा उपवास जर तुम्ही केला तर तुम्हाला वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशींचा उपवास केल्याचं फळ मिळत असतं. तर हा एक खूप महत्त्वाचा उपवास आहे. हा उपवास कोणी कोणी फलाहार करून करतं, कोणी साबुदाण्याची खिचडी खाऊन करतं, कोणी निर्जळी उपवास करतं. तुमच्याकडे जन्माष्टमीचा उपवास, गोकुळाष्टमीचा उपवास ज्या पद्धतीने केला जात असेल त्या पद्धतीने तुम्ही हा उपवास करू शकता. गोकुळाष्टमीच्या दिवशी रात्री 12 वाजता भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला होता, म्हणूनच जन्माष्टमीच्या रात्री 12 वाजता आपल्याला जन्माष्टमीचा उत्सव साजरा करायचा असतो. त्यासाठी तुम्ही घरामध्ये छानपैकी पाळणा सजवू शकता आणि घरातील जो बाळकृष्ण असतो त्या बाळकृष्णाला पाळण्यात ठेवायचं. बाळकृष्णाला दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल म्हणजे थोडक्यात आपल्याला पंचामृताने बाळकृष्णाला स्नान घालायचं आहे. त्यानंतर बाळकृष्णाला नवीन वस्त्र घालायचे आहे आणि मग छानपैकी पाळण्यामध्ये ठेवून गंध, अत्तर लावून आणि फुलांनी छानपैकी आपल्याला बाळकृष्णाला सजवायचं आहे. पाळणा आपल्याला हलवायचा असतो. रात्री 12 वाजता बाळकृष्णाची गाणे आपण म्हणायचे, पाळणा म्हणायचा आहे. पाळणा घरातील प्रत्येक सदस्यांनी हलवायचा आहे आणि नैवेद्य म्हणून लोणी, साखर, पंजिरी, खीर आणि पंचामृत आपल्याला नैवेद्य स्वरूपात बाळकृष्णाला जवळ ठेवायचं असतं.
बाळकृष्णाचा पाळणा हलवताना तुम्ही भजन गाऊ शकता किंवा कृष्णाच्या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर शेवटी आरती करून बाळकृष्णाला नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे जन्माष्टमीची पूजा आपण करायची. त्यानंतर आपल्याला आपण जो गोकुळाष्टमीचा उपवास धरलेला असतो तो तुम्ही सोडू शकता. बरेच लोक गोकुळाष्टमीच्या दिवशी दिवसभर आणि पूर्ण रात्रभर उपवास करतात किंवा काही ठिकाणी रात्री 12 वाजता गोकुळाष्टमीची पूजा झाली, बाळकृष्णाचा पाळणा हलवला की त्यानंतर उपवास सोडतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसा तुम्ही उपवास करू शकता. काही ठिकाणी काय केलं जातं, गोकुळाष्टमीच्या दिवशी दिवसभर उपवास करतात, रात्रभरही उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे गोपाळकालेच्या दिवशी सूर्योदयानंतर हा उपवास लोक सोडत असतात. तर साधारणतः तुम्ही बाळकृष्णाचा जन्म झाला की त्यानंतर उपवास सोडू शकता किंवा मग तुमच्याकडे जर दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जात असेल तर त्याप्रमाणे देखील तुम्ही गोकुळाष्टमीचा उपवास सोडू शकता. पण बाळकृष्णाचा जन्म झाला की त्यानंतर उपवास सोडायला काही हरकत नाही. तुम्ही घरात जो काही नैवेद्य बनवलेला असेल किंवा बाळकृष्णाचं जे आपण भोग बनवलेला असतो, नैवेद्य बनवलेला असतो तो खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. बरेच लोक या उपवासाला दुधाचे पदार्थांचं सेवन देखील करत नाही, तर तुम्ही दुधाच्या पदार्थांचं सेवन करून रात्री 12 वाजेनंतर हा उपवास सोडायचा आहे. गोकुळाष्टमीच्या उपवासाचा ज्यावेळेस तुम्ही पारण करत असाल, ज्यावेळेस तुम्ही उपवास सोडत असाल त्यावेळेस असा कोणताही एखादा खास पदार्थ नाही की तो खास पदार्थ खाऊनच उपवास सोडला जातो. तुम्ही कोणताही पदार्थ खाऊन गोकुळाष्टमीचा उपवास सोडू शकता. तर आमच्याकडे तरी अशी पद्धत आहे की गोकुळाष्टमीचा उपवास सोडण्यासाठी वरण भाताचा स्वयंपाक केला जातो. वरण भात भाजीपोळी बनवून हा उपवास सोडला जातो. तुम्ही दुसरी एखादी भाजीपोळी खाऊन देखील हा उपवास सोडू शकता. बाळकृष्णासाठी तुम्ही मिठाई बनवलेली असेल तर ती मिठाई खाऊन देखील तुम्ही रात्रीच हा उपवास सोडू शकता. तर तुमच्या मनावर आहे उपवास तुम्हाला रात्री सोडायचा की दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर सोडायचा आहे. बाकी तुम्ही वर्षभरात एकादशींचं व्रत नाही केलं तरी चालतं, पण गोकुळाष्टमीचा उपवास करा. खूप महत्त्वाचा हा उपवास असतो, कारण या उपवासाने वर्षभरात जेवढ्या एकादशी येतात तर तेवढ्या एकादशींचं व्रत केल्याचं फळ आपल्याला एकट्या गोकुळाष्टमीच्या उपवासाने मिळत असतं. त्यामुळे हा एक खूप महत्त्वाचा उपवास आहे. तर तुम्ही देखील गोकुळाष्टमीचा उपवास करता की नाही ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. ज्या महिला गर्भवती असतील किंवा ज्या नुकत्याच आई झालेल्या असतील, म्हणजे ज्यांची नुकतीच डिलिव्हरी झालेली असेल किंवा काही कोणी आजारी व्यक्ती असेल तर त्यांनी आपल्या तब्येतीला झेपत असेल तर उपवास करायचा आहे. गरोदर महिलांनी, तुम्हाला जर खूप अशक्तपणा येत असेल, तुम्हाला उलटीचा मळमळचा त्रास होत असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊन उपवास करा. किंवा ज्या महिला नुकत्याच आई झालेल्या असतील, ज्यांची नुकतीच डिलिव्हरी झालेली असेल तर त्यांनी देखील यावर्षीचा उपवास नाही केला तरी चालेल.
उपवास करताना आपल्या तब्येतीला ज्या पद्धतीने झेपेल त्या पद्धतीने उपवास करायचा आहे. निर्जळी उपवास झेपणार असेल तर तसा करा. फक्त फलाहार करून उपवास करायचा असेल तर आपल्या तब्येतीला झेपणार असेल तरच करा, कारण नुसतं फळं खाऊन जर तुम्ही उपवास केला तर त्यामुळे ॲसिडिटी वाढते, डोकेदुखीसारखा त्रास होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो उपवासाचे बाकीचे देखील जे पदार्थ असतात, साबुदाण्याची खिचडी वगैरे, ते खाऊनच उपवास करा, म्हणजे तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. गोकुळाष्टमीची ज्यावेळेस तुम्ही पूजा करणार असाल त्यावेळेस शक्यतो पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करा. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोकुळाष्टमीची पूजा कशी करायची, त्याचबरोबर उपवास कसा करायचा, उपवास कधी सोडायचा, कसा सोडायचा याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुमच्याकडे गोकुळाष्टमीचा उपवास केव्हा सोडतात, कसा सोडतात हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा, कारण थोडासा भाग बदलला की प्रथा परंपरांमध्ये बदल होत असतो. तर तुमच्याकडे ज्या पद्धतीने उपवास करत असाल, ज्या पद्धतीने उपवास सोडत असाल त्या पद्धतीने तुम्ही केलं तरी काही हरकत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.